ऐ, मी जर नेता झालो ना नेता, तर सारा देश बदलून टाकेल, देश. समजलं का?
जरा कमी पेत जा. लुंगी समजून माझी साडी नेसली तुम्ही, ती बदला आधी. चालले मला देश बदलायला. काय हो, इतक्या हळू आवाजात कोणाशी बोलताय?
अगं, बहिणीशी बोलतोय.
अहो, मग बहिणीशी इतक्या हळू आवाजात कशाला बोलायला लागतं तुम्हाला?
अगं, माझ्या नाही, तुझ्या बहिणीशी बोलतोय.
अहो.
काय?
अहो, ऐकलत का?
काय?
अहो, ऐकलत का मी काय म्हणते?
हो, मी ऐकलं. तू काय म्हणते? आहोत म्हणते फक्त.
अहो, सांगा ना, मी तुम्हाला किती आवडते बरं?
खूप खूप आवडतेस.
असं नाही, खूप खूप म्हणजे सांगा ना प्लीज.
खूप खूप आवडतेस, पण असं वाटतंय तुझ्यासारख्या चार पाच बायका अजून कराव्या.